Audio Jungle.
Chhatrapati शिवरायांच्या पुतळ्याच्या भ्रष्टाचारामध्ये सामील आरोपीला फाशीची शिक्षा
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. भाजपचं काय करायचं?
खाली मुर्दाबाद.
भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचा, भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचा, या सरकारचं करायचं का?
निषेध असो.
आम आदमी पार्टीचा, आम आदमी पार्टीचा, वंदे मातरम, वंदे मातरम. भ्रष्टाचारी सरकारचा, या सरकारचं करायचं काय?
या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. आम आदमी पार्टीचा
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
बीजेपी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद.
निकलो बाहर मकानों से,
जंग लड़ो बेईमानों से,
निकलो बाहर मकानों से,
जंग लड़ो बेईमानों से.
पहले लड़े थे गोरा से.
निकम, आम आदमी पार्टी जिल्हाध्यक्ष. मित्र, राजकोट येथील हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, जे आमचं महाराष्ट्राचंच नव्हे संपूर्ण जगाचं दैवत आहे, त्या दैवताचा अपमान करणाऱ्या सर्वप्रथम मी या महाराष्ट्र सरकारचा निषेध करतो. ज्या पद्धतीने हे सरकार काम करत आहे, कोणत्या एका त्यांच्या जवळच्या, मला वाटतं माझ्या माहितीप्रमाणे संघाच्या एका ठेकेदाराला हा पुतळ्याचं काम दिलं होतं. अशा या निकृष्ट दर्जाच्या काम करणाऱ्या या कंत्राटदारावर नव्हे, आमचं तर असं म्हणणं या सरकारावरच गुन्हा दाखल करून त्यांनी हा पाडलेला पुतळा याचा निषेधपणाने या ठिकाणी मी निषेध करतो आणि सरकारवर निश्चितपणाने एक कारवाई व्हावी याची जर त्यांना लाज वाटत असेल सरकारला तर त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा. महाराष्ट्रभरात जी राजकारण सुरू केलेलं आहे, फक्त आणि फक्त सत्तेची लालसा लागलेले सरकार या ठिकाणी प्रस्थापित झालेलं आहे. या सरकारने अशा आमच्या दैवताला दैवताचा जो अपमान केला त्याचा आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीनं जाहीर असा निषेध करतो आणि पुन्हा एकदा मी या सरकारचा सरकारला सांगू इच्छितो, आपली जर कुवत नसेल तर आपण तात्काळ या सरकारमधून बाहेर पडून या ठिकाणी या सुंदर असा पुतळा उभारावा आणि ते काम फक्त आणि फक्त येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत जे सरकार येईल तेच करू शकेल असं आमचं मत आहे. म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा या सरकारचा जो निषेध करणं थोडं जो आहे तो निश्चितच आहे. जे कॉन्ट्रॅक्टर दिले, ज्यांनी ह्या पुतळ्याचं जे स्ट्रक्चर उभं केलं त्याची पूर्ण तपासणी न करता उत्कृष्ट दर्जाचं त्याच्यात धातू वापरला, त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे त्यांना कोणत्याही प्रकारचा अनुभव नसताना त्या कॉन्ट्रॅक्टरला हा दिलेला कॉन्ट्रॅक्ट हा गैर आहे. म्हणून या सरकारचा परत एकदा निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मध्ये भारतीय जनता पक्ष हा भ्रष्टाचाराने बरबडलेच आहे. त्याचं जिवंत उदाहरण मालवणमध्ये जो छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला आहे, त्याच्यामध्ये एकदम निकृष्ट दर्जाचं तांब, निकृष्ट दर्जाचं स्टील वापरल्यामुळं तो पुतळा गेल्या आठ महिन्यामध्ये उद्घाटन झालेला पुतळा जमीनदोस्त झाला. याचा आम आदमी पक्ष जाहीर निषेध करतो. जोपर्यंत त्या पुतळ्याचं अनावरण करणाऱ्या व ठेकेदार, कलाकार यांना अटक होणार नाही, फाशीची शिक्षा होणार नाही, तोपर्यंत आम आदमी पक्ष शांत बसणार नाही.